सुरुवातीला ना फक्त हे त्रास होत होता.
म्हणजे काय त्रास होता?
हाताचा चावत होता.
हात चावत होता खांद्यामध्ये का पूर्ण हात?
आणि खांद्यामध्ये, मानेला त्रास.
बर, हाताला इकडे समोर त्रास?
हा, इथं जड पडलं ते.
हात जड पडला होता आणि चावल्यासारखा त्रास व्हायचा. वरती मानेला पण त्रास होता?
हा, मानेला त्रास होता.
काय कसा कसा त्रास जाणवायचा?
मान अशी वाळत नव्हती, फिरत नव्हती.
बर.
कळ लागून जायची.
कळला. त्रास कधी कधी जास्त जाणवायचा?
रात्रीची जास्त जाणवायची, दिवसभर नाही वाटायचं काही.
आणि रात्री त्रास व्हायचा?
हा, रात्रीचा.
हा, म्हणजे कळ लागायची का?
हा, कळ लागायची.
अच्छा, नंतर कधीपासून त्रास होता?
मला एक 1.5 वर्ष त्रास झाला तो, 1-1.5 वर्ष.
1.5 वर्ष होता.
हा.
तसंच होता की वाढत चालला होता त्रास?
नाही, थोडा वाढत चालला होता पहिल्यापासून.
मग कुठे दाखवलं नाही अगोदर?
कुठंच काय, इथं गाडेकर हॉस्पिटल दाखवलं होतं मी, पण त्यांचं काही.
बरं बरं, ठीक आहे. हां. बरं बरं, हां.
मग नंतर एक जण सांगितलं, मग इथं जात, मग इथंच गेलो.
अच्छा, आपण इथं आले तेव्हा त्रास असा होता तुमचा, जसं सांगितलं तसा?
हा, तसं त्रास होता. त्याच्यानंतर मग आता त्रास नाही.
काय रिपोर्ट्स वगैरे केले होते का अगोदर?
नाही, काहीच नाही.
काहीच नव्हतं केलं?
नाही.
अच्छा, मग आपण इथं किती वेळेस केली ट्रीटमेंट तुम्हाला?
एकच वेळेस.
एकदाच केली.
हा.
त्या ट्रीटमेंटमध्ये काय काय बदल दिसतो?
त्या ट्रीटमेंट बदल झाल्यावर तेव्हापासून, तो ट्रीटमेंट घेतल्यापासून आता दुखूच नाही राहिलं काहीच इथं.
त्रास नाहीच आहे.
काहीच त्रास.
अगोदर झोपायला पण त्रास व्हायचा ना?
हा, तो आता नाही.
हा, त्रास व्हायचा म्हणजे झोपता यायचं का अगोदर?
नाही नाही, झोपच येत नव्हती. नाही, नाही, रात्रभर.
झोपताच येत नव्हतं ना? अच्छा, आता तसा काही त्रास नाही का?
नाही, आता तसं नाही, काहीच नाही चालू, काहीच नाही, काहीच नाही, एकदम फ्री आहे.
काही गोळ्या औषधं काही चालू आहे आता सध्या? काहीच नाही. काही रिपोर्ट्स वगैरे केले होते अगोदर या दुखण्यासाठी?
नाही, एक साईड काढली फक्त, पण त्याच्यामध्ये काय ती नस फुगली, काही तिरपी तारपी झाली, तेवढं सांगितलं, दुसरं काहीच नाही.
अच्छा, दुसरे काही रिपोर्ट्स नव्हते केले ना?
नाही, दुसरं काही
आता सध्या काही त्रास नाही, कुठली ट्रीटमेंट चालू नाही, काहीच नाही?
कुठलीच नाही लगे.
अच्छा, बरं.
एकदम फ्रेश गेलं तेव्हापासून.
चालेल.